दोन हजार चोवीस बुधवार दिनांक एकोणतीस मे चोवीस. या ठिकाणी बाळूमामांचं दर्शन घ्या आणि आजचा प्रसाद बाय निवद दाखवून झालेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. तर संध्याकाळचं वातावरण पहा, मामांचा पण दर्शन घेतलेलं आहे. मस्तपैकी या ठिकाणी जेवण करण्यासाठी बसूया. या ठिकाणी संध्याकाळचा मेनू बघा काय आहे. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. थंडगार वातावरणात सुंदर असं जेवण करताना या ठिकाणी पाहायचं आहे. डेसा, उन्हाळ्याचा सीझन आहे, आंबा आहे आणि शेंगदाण्याची चटणी आहे. सुंदर असं जेवण करूया. वेदगंगे काठाला गारगोटी गावाला मुळे महाराज आदमापूर गावात मामांचा मठ. त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दह्या तुपानी भरल्या ती ताट. अकोळ गावात वाजली गाठ, वेळच्या वेळी मेंढ्या राखीत. मुरखंड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाळ हे दोघे बंधू जेवित होते दैबात लिंबू. जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळूमामा महाराज की जय. गुरु गुरुमुळे महाराज की जय. आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, आलसीनाथाच्या नावानं चांग भलं. तर या ठिकाणी पाहायचं आहे थंडगार वातावरणामध्ये सुंदर असं आणि स्वादिष्ट असं जेवण आपण जेवणार आहोत. तर या ठिकाणी जेवण करण्यासाठी बघा स्पेशल मेनू आहे. या ठिकाणी पाहायचं आहे डेसा आहे आणि शेंगदाण्याची चटणी आहे आणि टेस्टला मस्तपैकी कैरी आहे. छान कुरकुरीत खाऊया. पाऊस पडल्यानंतर आपल्या मते पिक्का आंबा खाण्यापेक्षा कच्चा आंबा खावा.
कारण पिक्क्या आंब्यामध्ये पाऊस पडल्यानंतर शक्यतो आळ्या लागू शकतात, किडे होऊ शकतात. त्यामुळं पिक्का आंब आंबा पिकायची वेळ वाट बघू नका, वेळ पाहू नका. कच्च्या आंब्याचेच कैरे खात जावा. वाटलं तर कच्च्या आंब्याचं लोणचं करून खावा. सुंदर असं जेवण बनवलेलं आहे. या ठिकाणी पाहायचं आहे भाकरी, ज्वारीची ज्वारीची भाकरी, खरड्याचं हे खरड्याच म्हणतोय, डेसा, सुक्का डेसा. सर्वांनी जेवण करायला या. निसर्गरम्य वातावरणात, थंड वातावरणामध्ये संध्याकाळच्या वेळेला आपण जेवण करत आहोत. आंब्याची कैरी, डेसा आणि शेंगदाण्याची चटणी. मस्तपैकी जेवण चाललेलं आहे. सर्वांनी जेवण करायला या. आंब्याचा रस करताना भाविकांना सूचना, पाऊस पडल्यामुळे आंब्यामध्ये आळ्या किडे होऊ शकतात. चिरून कापूनच रस खावा. आम्ही म्हणत नाही रस करू नका, आमरस करा, परंतु चिरून बघून करा, जेणेकरून पाऊस पडल्यानंतर आळ्या होऊ शकतात. कोणती वस्तू चिरून बघूनच खायची आहे, कारण अनुभव महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्टीत अनुभव महत्त्वाचा असेल. छान कुरकुरीत जेवण झालेलं आहे. मस्तपैकी थंड वातावरणात मस्त जेवण झालेलं आहे. देवापाशी जेवण जातं, घरी जेवण जाणार नाही, परंतु या ठिकाणी जेवण जाणारच. हा मामांचा महिमा आहे. देवाच्या ठिकाणी जेवल्यानंतर त्या जेवणाचा सुद्धा प्रसाद होतो. तर असा मामांचा महिमा आहे. कुठल्या सुद्धा देवाचं तीर्थ ठिकाण असू द्या, ठीक त्या ठिकाणी जेवण अमृतासारखं प्रसादासारखंच लागणार, कारण त्या जागेचा, त्या देवाचा महिमा त्या ठिकाणी. वातावरण शांत असतं, देवाच्या ठिकाणी शांतता असते, समाधान असते. कुणाचं एक नाही दोन नाही.
घरी जेवण्यात आणि देवापाशी जेवण्यात जमीन आसमानचा फरक आहे. तर सर्वांनी जेवण करायला या. प्रसादा प्रसादाहून त्याला प्रसादासारखं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि थंड वातावरणात मस्तपैकी जेवण जाणारच. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. मी जेवण केलं का नाही आजचा मेनू तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही काय जेवण केलं ते सांगा. लाईक करा, शेअर करा. आपला यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जेवण जेवण काय चाललंय, इथल्या घडामोडी, निसर्गरम्य वातावरणातील घडामोडी, तसेच जेवणाचा मेनू, तसेच भजन कीर्तन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल लाईक करा, शेअर करा. चॅनेल पाहायला विसरू नका. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग हो शिवशंकर. कुठे सुद्धा असा, कुठे सुद्धा जेवण करा, पहिल्यांदा देवाचं नामस्मरण तरी करा, देवाचं एकदा नाव तरी घ्या, कारण त्या जेवणाला सुद्धा प्रसादाचं स्वरूप प्राप्त होणार. श्लोक मानला नाही तरी चालेल, आपल्या वेळेनुसार असेल. कमीत कमी नमशिवाय नमशिवाय बाळूमामा नमशिवाय एकदा दोनदा पाचदा नाम नामस्मरण करा. आणि धावत्या गडबडीत हे कलियुग आहे, देवाचं नामस्मरण करून देवाचं नामस्मरण करून जेवायला सुरुवात करा. त्या ठिकाणी प्रसादाचं खाल्ल्यासारखं वाटेल, समाधान भेटेल. कारण देवाचं नामस्मरण करून जेवण केलं तर त्या ठिकाणी प्रसादाचं स्वरूप प्राप्त होतं, त्या ठिकाणी समाधान लाभतं. मग कुठे सुद्धा तुम्ही असाना. तर सर्वांनी जेवण करायला या. देवाचं दर्शन घेतलेलंच आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम.